नमस्कार मित्रांनो, हो का कसं झालाय भुईमुग बघितलं का? खुरपायचं आहे आता बघा, एक दोन बायका सांगून खुरपून घ्यायचं आहे बघा. हे असा अशा प्रकारे आपला भुईमुग आलेला आहे बघा. हे कसा आहे, ट्रॅक्टरनं पेरलेला आहे, एक लेवलनं सगळा भुईमुग आला आहे. कोळप आणलंय मी त्याकडेला कोळपते. थोड्या वेळात आता फवारावाला येईल, फवारा मारायचा आहे. फवारा मारून घेतला काय टेन्शन नाही. ह्याच्यावर पानं आकडा लागली हो, बुरशी कीटकनाशकचा फवारा एक खाना लागतं, एक टॉनिक खाणलं का मग ओके होते बघा. बघा ही पानं आकासली ती, मग हो चिकटं पडा लागलं ह्याच्यावर. आणि शेणखत घातलं होतं तुम्हाला सांगतो, जरशा शेणखत घेऊन कसं आलंय बघा हे सगळं तणस. ह्या जरशी आता खतात सगळं तणच आहे बघा. गवत बिवत माणसाने घातलेली सगळी घ्यात बी उगवली आता. बघा एवढा कोळपला बापा, बघा कसं दिसतोय कोळपलेला बापा. ही बापा मी आता कोळपला, कोळप त्या ठिकाणी लावलंय, सायकल कोळप तुम्हाला धावतो आता. ही पण हळूहळू दगडात तर काय कोळपी बिन चालत नाही, पण आपलं ओली ओली घ्यायला लागतंय कोळपून हलवून, बरं आहे का नाही? कोळपलेलं चांगलं असतंय. हो हे गारट पडलं का चिकटन महवलंय वाढतंय, म्हणून त्याच्यावरती फव मारलंय फवारा. हे आहे बघा आपलं सायकल कोळप कसं आहे, लय जुनं आहे, कधी आहे होती त्यावेळेस घेतलेलं आहे. कुटर पूनम जी लावली बघा तिथं कुटरवर आलो या. पूनम हाय घरी, कोळापतं म्हणलं मी जाऊन. भिजवायचंच होतं पण चुलत्यानं पाणी धरलंय त्यामुळं भिजवाय जरा थांबूया म्हणलं. ही चुलते तुरी दे हो हे वाळून चालली आता, काढते आता खाली मायदा पाला पडतंय, पण खात भरपूर होते तुरीचा बरं का. आणि इथनं इकडं वनीकरण लागलं, तो ती डांब आहे इथनं इकडे, ही पाठीमागं फॉरेस्ट आहे, वनीकरण आहे हो काही. या बांधापासनं पलीकडे वनीकरण लागलं, फॉरेस्ट इकडं आपल्याला रान आहे इकडं. अजून लय माझं कोळपा राहिलं या. आत्ताशी सुरुवात नुसतं एक केलं वापा, 4 ते 5 दिवस तर सहज जाते आमचं. माझं एकट्याच कोळपायचं बघावं म्हणतो, एक दोन बाया लावा होत्या नाही आपाला त्या बायकोला लाव म्हणायचं, त्यातला निमा इसा त्याचा आहे म्हटल्यानंतर बोलवून घ्यायला लागते त्याला. आबाला पण सांज सकाळ गडी जातोय मसराकडं, म्हणणार बायको लावून देतो. मग बायको घरी घेऊन एक दोन बाया लावल्या, 2-3 बाया 2 रोजात उरकून टाकायचं. तुमचं काय चाललंय काय नाही, बरं आहे का सगळेजण?
काम किती जरी केलं तरी काम काय सरत नाही. रोज जरी काम केलं तरी कमी जाया. आता एवढं काम करून पण वाटतं, बऱ्याच जणांनी वाटतं निलेश भावाला काम नाही काय. अरे घरातलं ती गडी जनावर लागतं म्हणजे त्याला वाटते, तुम्हाला काय वाटतं त्याला काम आहे, पण माझ्या मागे ही शेतीची असली कामं असते ती पाणी म्हणा, दार धरायचं, ही फवाऱ्याचं बरं गडी का लावून घ्या बरं करून घ्यायला लागते ना. ही भुईमुग ही कोळपा आहे, आपण पण कोळपा लागतं. एक दोन बाया सगळे एकाला होते सांगा बरं. तो का त्या साईडला कशी काळी झार मका आली आहे, तिकडं खालची मका काळी झार आली आहे, जुंधळच तेवढे फेल गेले बघा. त्याला खात नाही काय म्हणायचं आता. म्हणून तर हेच असं जर होईल म्हणून बी मुलका मागायचं टाकायचं आणि फेल जाईल म्हणून तर आता 12,000चा खात एखादं घेऊन घातलाय. करावं लागतंय, केलं शेवट काय आहे. बाकी काय तुमचं बरं आहे का सगळ्यांचं? जेवणं बिवणं झाली का नाही दुपारची? माझी सकाळ झाली, दुपारचं काय नसतंय. आता 5-6 वाजता करायचं. संध्याकाळचं जेवण आपलं 6 किंवा 7. काय बेत बीत असला तर मग 8 वाजेपर्यंत. बेत नसला का आपलं हाई आपले शिळं पाकं घ्यायचं, तेल चटणी घ्यायची, कालवण असलं कालवण, नसेल तर तेल चटणी कांदा एक फोडायला बुकेन आपलं, नसेल तर लसणाचे 4 कुड्या घ्यायच्या, खायचं आपलं पोट भरून निवांत. आडवं तिडवं खाल्ल्याशिवाय शरीर दणकट राहत नाही ना. मला ह्याचा वास येतोय, मला ते खा वाटत नाही, हे खाल्ल्याने हे होतंय असं म्हणून चालत नाही. ज्याला खरंच तब्येत सुधारायची आहे त्यानं आडवं तिडवं खाल्लं पाहिजे. आडवं तिडवं म्हणजे काय, लसूण असू द्या, कांदा असू द्या, काय बिन. आणि लसूण तर सगळ्यात भारी, शरीराला लसूण खाल्ल्याला चांगलं, रक्त पातळ होते, अटॅकचं प्रमाण म्हणण्यापेक्षा अटॅकच येत नाही. जी लसणाच्या कुड्या खाते रोजच्या जेवणासोबत त्याला अटॅक नावाचा भानगडच येत नाही. म्हणून लसूण एक रोज नागा खायना होना, पण 2-3 दिवसात तर खाल्लं पाहिजे. लसणानं रक्त पातळ होतो आणि त्याच्यात रोगप्रतिकारशक्ती पण वाढवायची ताकद होते लय. हळद बिळद खात जावा, खात म्हणजे दुधातनं. मी बघा 2-3 दिवसातनं एक ग्लास दूध हाणतोच बघा, हळदीन कडवून केलेलं. तसलं चहा बी काय नाही. व्यायाम झाला का आपलं हळद टाकून आपल्या पण स्वतः घेणे, दुधात टाकायची हळद कडवून आपलं प्यायचं, वायसं गुळाचा तुकडा टाकून. हे असं ठिकाण झाकावं म्हणतो, ही पाय पाय आहे का असं ठिकाण झाकावं म्हणजे पायपा तळाई नाही, ते माझ्या डोक्यात आहे बघा. आता ही दोन इथले इथं होती, ही टाकली, अजून 2-4 हदी झाकावं म्हणतोय. घरने एक 10-20 ठिके नाही तर अजून कुठली तरी एकात आणून जोडी तर नाही, मस्त पिंडीवाली यातनं मुलखाची येते ठिके आणून झाकावं म्हणजे त्याचा फायदा काय, पाईप तळत नाही हो, पाईप तळत नाही, त्या ठिके तळतेली, ठिके तळलेली बरी, पण पाईप तळू देऊन चालत नाही, बरोबर आहे नाही? पाईप तळली नाही पाहिजे.
पाईप तळली का पाईपाचं आयुष्य कमी कमी होत जाते, म्हणून तर लोक माहितीत घालते ती पाईपा. भुईमुंग लवकर पेरला पर आपलं लवकर आपलं पाणी बिणी काय कमी पण आपण पडलं तरी लवकर निघून जातं. ह्या हिशोबानं भुईमुंग लवकर पेरला होता. काय काय बागात पाक उन्हाळ्यात भुईमुंग करते ती, मग ते पावसात गावतो, पुन्हा याल भिजत्यात. आता हे आमचं पुन्हा याल मिरगाच्या आधीच भुईमुंग निघतोय बघा. याल बिळ सगळं गोळा करून सगळं पावसात काय काय सुधरत नाही. नाही आबाळ आलं, याल भिजलं, शानच होतं नुसतं. काय आलं, ऑर्डर आली बघा, चटणीची ऑर्डर आली, चटणीची. मसाला करायचा आहे पण आज काय केलाच नाही, आता उद्या करल पुन्हा. इथनं घर जवळ आहे आपलं. शहरात त्या अर्धा मधनं जर तुम्हाला सांगतो, आता इकडं रस्त्याने जायचं म्हटलं तर एक 400 किंवा 500 फूट आहे. पण इथनं मधनं जर जायचं म्हणलं ना, मधनं 200 फुटावर आपलं रान आहे. ह्या रानाच्या इशात आणि त्या रानाच्या इशात 200च फूट अंतर आहे. विहिरीपासून आपले ही रान फक्त 200 ते 250 फूट एवढंच अंतर आहे. फक्त आपल्याला मधनं वाट नसल्यामुळं येडा घालून यायला लागतं या. बरोबर आहे ना? राणं आपली एक तळाव नाही देऊ, वेगवेगळ्या ठिकाणी राणं आहे, त्यामुळे राणं डेव्हलप करायला लय पैसे गेला. तिथं पाईपलाईन फिरवायची, त्या तुकड्याला पाईपलाईन फिरवायची. एक तळाव 10-12 एकर असते म्हणजे टेन्शन नव्हतं. मस्त 13 एकर जमीन आहे, पर वेगवेगळ्या ठिकाणी जमीन आहे. तर चला, फवारावाला आलंय आता, तेव्हा ती गाडी तिकडं यायला लागलं या. ती काय एका पंपात फवारा मारून ते फार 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 तसला पाठीवचा पंप आहे, पर पेट्रोलवरचा या. लगे असं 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 घन फिरवला का लगेच मारून जातं या. आलंच तिकडून त्याची गाडी वाजायला लागली या. औषध आहे स्कूटीच्या डिकीत, ते औषध देतो त्याला, म्हणजे टेन्शन नाही. फवारा मारायचा चालू आहे बघा, कसं जबरदस्त यंत्रणा आहे. त्यात बुरशीनाशक, कीटकनाशक आणि टॉनिक मिसळले बघा. भुईमुगा एक नंबर. एक बॅग आहे आपली. मका कशी आली काळी झार नसती.